नमस्कार, मी Gauri Kulkarni. Star Media मराठीच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी Gauri Kulkarni म्हणजेच प्रेमास रंग यावे या मालिकेतील तुमची सगळ्यांची लाडकी शर्वरी.
अच्छा. अ, गौरी, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. बऱ्याच महिन्यानंतर इनफॅक्ट आपण आज भेटतोय.
I know.
पहिले तर कशी आहेस?
मस्त.
ओके, काय सांगशील मालिकेबद्दल? अ, सध्याचा ट्रॅक कसं चालू आहे आणि तुला रिस्पॉन्स कसा येतोय या मालिकेबद्दल?
अ, मला ॲक्च्युली खूपच चांगला रिस्पॉन्स येतोय आणि अ, अ, कारण एकतर पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, त्यात अ, मला बोलता येत नाही, कॅ अ, मी मुकी आहे कॅ याच्यामध्ये, या सिरियलमध्ये. सो लोकांचं प्रेम हे तर म्हणजे आधीपासून होतंच आणि आताही ते आहे. रादर मी तर म्हणेन की वाढलंय. आणि सरप्रायझिंगली म्हणजे लोकं गेल्यानंतर मला हे करतात की ऐक ना, तू पटकन बोलायला लाग, आणि लोक खूप आतुर आहेत आत्ता माझा आवाज ऐकण्यासाठी सिरियलमध्ये. सो या.
मालिका ही चॅलेंजिंग आहेच, कारण अ, एखादं कसं आहे की डायलॉग वगैरे आपण बोलून व्यक्त होऊ शकतो, पण हे बोलायचं नाही आहे. तुला किती कठीण जातं आहे की एक्सप्रेशन देणं किंवा ओव्हरऑल ॲक्ट करणं?
अ, खरं सांगायचं तर अगदी सुरुवात जेव्हा झाली होती सिरियलची तेव्हा मला जरासं कठीण जात होतं, कारण आपसूक बोलल्या जात होतं. म्हणजे एक सीन होता जिथे अ, आमचे जे बाबा आहेत त्यांच्या मागे आम्ही अ, कारल्याचा ज्यूस घेऊन फिरत असतो आणि तेव्हा मला काहीच नाही, मला त्यांना थांबवायचं आहे, तर मी चुकून बाबा वगैरे असं बो <laughs> बोलून गेले होते आणि तेव्हा सर म्हणाले ते हां मुकी आहेस, मुकी आहेस. पण आता मला बरीच म्हणजे सवय तर झालेलीच आहे आणि अ, मग आता मला थोडा थोडासा इझी वाट वाटतंय ते. ऑफकोर्स साइन्स जेव्हा येतात तेव्हा जरासा प्रॉब्लेम होतो, अ, पण एक्सप्रेस करायला तसं मी आता शिकली आहे जास्त आधीपेक्षा.
बरं, तू आताच सांगितलंस की सवय झाले वगैरे, पण रिअल लाईफमध्ये तू जेव्हा वावरत असतेस तेव्हा तू अ, असं म्हणजे कधी वागतेस का की अरे अ, मला बोलायचं नाही आहे किंवा हे असं?
अजिबातच नाही, अजिबातच नाही. म्हणजे इथे लोकांना मला आठवण करून द्यायला लागते, कारण I am very talkative आणि त्यांचं असं असतं की अ, अ, मुकी आहेस तू सिरियलमध्ये, अशी थोडा वेळ मुकी राहा किंवा असं काहीतरी. तर नाही, माझ्यामध्ये अजिबातच ते गुण नाही आहेत. मला खूप आवडतं गप्पा मारायला.
बरं, तुला अ, मागच्या मालिकेबद्दल खूपच प्रेम मिळत होता तुला लोकांकडून, अजूनही लोकं बोलले जातात मला गौरी बघायचे मालिकेत वगैरे येते, तुलाही रिस्पॉन्स येत असतील, पण त्यापेक्षा तू अ, ही मालिकासुद्धा बेटर करतेस आणि बऱ्यापैकी तुलाही रिस्पॉन्स येतोय. सो तू जेव्हा म्हणजे स्टार्टिंगला इथे आलीस तेव्हा लोकांचं असं होतं का किंवा तुझ्या फॅन्सचं वगैरे की पुन्हा ये तिकडे, किंवा ही पण तू मालिका चांगली करतेसच पण आम्हाला तिथे पण बघायचं आहे असं काही?
अ, हो, ऑफकोर्स होतं आणि ऑफकोर्स आई कुठे काय करतेवरती लोकांचं प्रेम होतं पेक्षा आहे असं म्हणेन मी, इवन आफ्टर फोर इयर्स. आणि अ, खूपच मोठी गोष्ट आहे ही, अ, एखाद्या मालिकेवरती एवढं अ, प्रेम असणं लोकांचं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे माझं अ, एक कॅरेक्टर होतं च- अ, त्यामध्ये आणि प्रॉमिनंट कॅरेक्टर होतं आणि लोकं मला अजूनही ओळखतात.
आई कुठे काय करते मधली गौरी असं म्हणून. सो खूपच हे ओव्हरवेल्मिंग आहेच आहे आणि I am very grateful to them. आणि अ, म- जेव्हा ही सिरियल सुरू झाली होती अ, तेव्हा ॲक्च्युली गौरी तिकडे यू एसला गेली होती, पण त्याच्यानंतर मी परत आलेलीच आहे. म्हणजे अरुंधतीच्या लग्नाच्या वेळेला मी होते सिरियलमध्ये.
तू किती मिस करतेस त्या लोकांना?
अ, खूप मिस करते मी, ऑफकोर्स मी मिस करते.
स्पेशली कोणाला?
अ, सगळ्यांनाच मिस करते मी, सगळेच.
अ, मालिकेव्यतिरिक्त तू अ, तुझा नवीन बिझनेससुद्धा चालू केला आहेस. तू सोशल मीडियावरती सांगितलं होतं, ते एक सस्पेन्स ठेवला होतास, नंतर तू रिव्हील केला होतास.
<laughs>
काय सांगशील त्याबद्दलही आणि आता ते कसं चालू आहे?
अ, चांगला चालू आहे. थोडंसं मी इकडे बिझी असल्यामुळे अ, नखरेल नेल्स नावाचा माझा बिझनेस आहे, जो प्रेस ऑन नेल्सचा बिझनेस आहे. आणि अ, अ, म- मध्ये जो पॅच होता जेव्हा ब्रायडल्स आणि दिवाळी आणि हे सगळं होतं तेव्हा बूम होती, म्हणजे तेव्हा खूपच ऑर्डर्स आणि हे सगळं होतं. आता सध्या थोडंसं ते कमी झालेलं आहे. प्लीज नखरेल नेल्सवरनं नेल्स ऑर्डर करा. It's very easy, it's very easy to use, apply आणि रिमूव्ह. सो <laughs> ते एक आहे. आणि आता सध्या मी पण इकडे खूप बिझी आहे, कारण महासंगम चालू आहे sunmarathi आणि अम, सावली होईन सुखाची आणि Premas Rang Yave या दोन सिरियलचा महासंगम आहे. खूप आर्टिस्ट आहेत आणि खूप धमाल येते. सो त्यामुळे थोडीशी मी पण डिस्ट्रॅक्टेड आहे, but yeah, I go back to that.
बरं, माझा पुढचा प्रश्न तोच होता, कारण तू मागच्या मालिकेमध्ये तुला स- खूप कलाकार होते आणि या मालिकेत सुद्धा खूप कलाकार आहेत. सो त्यांच्यासोबत काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स आणि प्रत्येक वेळी तुला वेगवेगळे म्हणजे नवीन कलाकारांसोबत म्हणजे जुने उरलेले कलाकारांसोबत काम करायला मिळते, कसं वाटतं तुला?
अ, खूप I feel very lucky. इथे अ, अ, समीरा गुजर आहेत, रुपा शिरसट आहेत आणि अ, त्यांच्यासोबत मला काम करायला मिळतंय. अ, त्याच्यानंतर किरण डांगे आहे. किरण डांगे उत्तम डान्सर आहे आणि हे लोक जे आहेत ते इतके मुरलेले कलाकार आहेत, त्यांना म्हणजे इतक्या ईजने ते करतात काम आणि अ, खूपच ते खूपच गोड आहेत. म्हणजे ही माणसं खूपच गोड आहेत. तुम्ही आम्हाला एकत्र बघितलं तर आम्ही सगळे छान हसून खिदळून आमचं काहीतरी चालू असणार, एकत्र जेवण करणार आणि बऱ्याच काही काही गोष्टी आमच्या सुरू असतात. सो या मजा येते मला.
लोक आता बोलायला लागलेत की गौरी जास्त बिझी आहे, प्र पहिल्यासारखं सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह नसते.
या आय म्हणजे ॲक्च्युली मला खूप वाईट वाटतं की मी तेवढी ॲक्टिव्ह नाही आहे आणि I want to be. म्हणजे मला करायचे आहेत रील्स, पण ॲब्सोल्युटली वेळ मिळत नाही आहे. म्हणजे आत्ता पण आपण इन बिटवीन सीन्स मला अगदी थोडा वेळ मिळाला आहे म्हणून मी आली आहे. मला आवडतंय ॲक्च्युली एवढं बिझी राहायला आणि मला खूप मजा येते. मी ट्रॅव्हलिंग करते, इव्हेंट्स करते आणि हे पण करते. आता मी डान्स पण करते बाय the way. आणि सो मला खूपच मजा येते. मला आवडतं बिझी राहायला, बट <clears throat> yes, माझ्या सगळ्या फॅन्ससाठी आणि सगळ्या लोकांसाठी I try to be more active on social media.
अ, आपण जे कॅरेक्टर करत असतो त्याच्यासाठी आपण हंड्रेड पर्सेंट देतच असतो, पण अ, जर तुला विचारला स्पेशली गौरीला की तुला जर या सिरियलमधला कॅरेक्टर दुसरा कुठला आवडला आहे आणि ते करायला आवडलं असतं तर ते कुठलं असतं?
मला उर्वशी करायला आवडलं असतं खूप. अ, आ, मी जात नाही त्या कॅरेक्टरला, जे विद्या म्हणून आहे ॲक्ट्रेस, उत्तम काम करते ती. आणि अ, मला असं अ, वाटतंय की मला ते करायला खूपच आवडलं असतं. नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे कारण, आणि नेगेटिव्ह लीडच म्हणू शकाल तुम्ही तिला, आणि खूपच चांगलं आहे. आणि तिचे जे डायलॉग्स आहेत, एकतर कोल्हापुरी सगळं हे अ, सगळे डायलॉग्स या लोकांचे, आणि म्हणी आहेत तिला, खूप म्हणी आहेत आणि त्या इतक्या कमाल असतात. तुम्ही एखादी तिचा interview घेतला की तुम्हाला कळेलच ऑफकोर्स, किंवा तुम्ही सिरियल्स बघा. अ, Premas Rang Yave साडेनऊ वाजता फक्त आणि फक्त सन मराठीवर. भाव पाकळ्या उमलतो ओठी, रंग प्रीतीचे उलगडता, शब्दांमधला अर्थगंधही अक्षरातली सुंदरता, शब्दांच्या पलीकडली भाषा एकामेकांना कळता, गुज मनाचे कळे मनाला, फूल मनाचे दरवळता, नजर गुंतता हृदय गुंफुनी अलगद द्यावे घ्यावे, नजर गुंतता हृदय गुंफुनी अलगद द्यावे घ्यावे, आयुष्याच्या उद्यानी या प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग यावे. Star Media मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी एकतर हॅलो सांगेन, सॉरी सांगेन की आम्ही इंटरव्ह्यूज खूप करत नाही आहोत, कारण की तुमचे जे सर आहेत तेच अवेलेबल नाही आहेत. पण आता आम्ही मोर ऑफन इंटरव्ह्यूज करू. आणि या प्लीज वॉच आणि सबस्क्राईब Star Media Marathi. आणि जसं तुम्ही गौरीवरती प्रेम करतच आहात, तसंच शर्वरीवरतीही तेवढंच प्रेम करा आणि आमची मालिका बघत राहा प्रेमास रंग यावे, साडेनऊ वाजता रात्री सन मराठीवर. Thank you.